अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या स्वामी चरण सेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये जन्माष्टमीला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी श्रीकृष्णाच्या बाललीलेची पूजा केली जाते आणि कृष्ण जन्माष्टमी हा सण हिंदू धर्मात अतिशय आवडता आणि खास मानला जातो. दरवर्षी हा सण आपण कृष्ण पक्ष श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला साजरा करत असतो. यावर्षी हा सण सव्वीस ऑगस्ट सोमवारी आलेला आहे. या दिवशी आपण श्रीकृष्णाची विधिवत पद्धतीने पूजा करायची आहे. जर या दिवशी आपण श्रीकृष्णाची विधिवत पद्धतीने पूजा केली आणि श्रीकृष्णांना आवडत्या वस्तू जर आपण अर्पण केल्या तर नक्कीच आपल्या घरात पैशाची कधीही कमतरता भासणार नाही आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदेल. तसेच ज्या स्त्रियांना मूलबाळ नाही त्या स्त्रियांना मूलबाळ होण्यासाठी देखील या पद्धती उपयोगात ठरतील. तर आता आपण जाणून घेऊया की श्रीकृष्णांना प्रसन्न करण्यासाठी आपण श्रीकृष्णांना कोणकोणत्या वस्तू अर्पण कराव्यात. तर आपण जन्माष्टमी दिवशी भगवान श्रीकृष्णाला पिवळ्या रंगाचे कपडे अर्पण करायचे आहेत आणि याच दिवशी आपण पिवळ्या रंगाची फुलं देखील अर्पण करायची आहेत. याचं कारण का तर पिवळा रंग हा श्रीकृष्णांना प्रिय मानला जातो. हा अतिशय आवडता श्रीकृष्णांचा रंग आहे. त्यामुळे आपण श्रीकृष्णांना पिवळ्या रंगाची वस्त्र आणि पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. हे अर्पण केल्यामुळे श्रीकृष्ण आपल्यावर प्रसन्न होतात व त्यांची कृपा देखील आपल्यावर होते. आता दुसरी वस्तू कोणती तर हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्यात पंचामृताचा वापर केला जातो. तर जन्माष्टमी दिवशी आपण दक्षिणावर्ती शंखात पंचामृत टाकायचे आहे आणि त्यांनी आपण श्रीकृष्णांना अभिषेक करायचा आहे. नवविवाहित लोकांनी आणि संतान सुख प्राप्तीसाठी हा उपाय अतिशय फलदायी ठरतो. त्यामुळे आपण हा उपाय नक्की करायचा आहे. श्रीकृष्णांना पंचामृताने स्नान घालायचं आहे. तर हे पंचामृत करताना आपण पाच गोष्टीचा वापर करायचा आहे. हे पाच पदार्थ वापरूनच आपण पंचामृत बनवायचं आहे आणि पंचामृत बनवल्यावर आपण तुळशीपत्र त्यामध्ये आठवणीने टाकायचं आहे. तर हे पाच पदार्थ कोणते? दूध, दही, साखर, तूप आणि मध. हे पाच पदार्थ वापरून आपण पंचामृत बनवायचं आहे. त्यावर तुळशीपत्र ठेवायचं आहे आणि याने आपण श्रीकृष्णांना अभिषेक करायचा आहे आणि याचा नैवेद्य देखील आपण श्रीकृष्णांना दाखवू शकतो. यामुळे संतान सुख प्राप्ती देखील आपल्याला होते. त्यामुळे आपण हा उपाय त्या दिवशी नक्कीच करायचा आहे. तिसरा उपाय म्हणजे आपण या दिवशी जन्माष्टमी दिवशी श्रीकृष्णाची पूजा करत असताना तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सर्व नकारात्मकता निघून जाते आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. त्यामुळे आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी तुपाचा दिवा नक्कीच लावायचा आहे. भगवान श्रीकृष्णांना खीर अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपण या दिवशी गोडाचे पदार्थ करत असताना खिरीचा नैवेद्य आपण नक्की करायचा आहे. हा खिरीचा नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक प्रकारची संकटे दूर होतात व आपल्याला नवीन कामासाठी मार्ग मिळतो. म्हणून आपण या दिवशी खिरीचा नैवेद्य नक्कीच दाखवायचा आहे. भगवान श्रीकृष्णांना लोणी आणि खडीसाखर अतिशय जास्तीत जास्त प्रमाणात आवडते, त्यामुळे आपण आपल्या इच्छा पूर्ण करायच्या असतील तर आपण श्रीकृष्णांना जन्माष्टमी दिवशी खडीसाखर आणि लोणी अर्पण करायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपण श्रीकृष्णाला बासरी आणि राधाराणी इतकीच प्रिय आहे, त्यामुळे धार्मिक कथेनुसार बासरी हे राधाराणीच्या प्रेमाचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे आपण श्रीकृष्णांना बासरी अर्पण करायची आहे. ही बासरी अर्पण केल्यामुळे आपल्या कुटुंबात गोडवा निर्माण राहतो व सुख समृद्धी नांदते, त्यामुळे या दिवशी आपण श्रीकृष्णांना बासरी अर्पण करू शकतो.
शकतो.
तर श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी श्रीकृष्णांना आपण या वस्तू नक्कीच अर्पण करायच्या आहेत. आपल्या घरात नक्कीच सुखशांती नांदेल व पैशाची कधीच कमतरता भासणार नाही. त्याचप्रमाणे आपल्या घरात गोडवाही निर्माण होईल. तर मैत्रिणींनो, हे तुम्ही नक्कीच अर्पण करा. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.